रायबा शेटचे छोटे फॅन आलेत.
गाव इथलंच जवळ आहे, मुंबईला पाळणेवाडी.
हे पाडे आपण फेरायला गेलेलो का निगडीत?
हां.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय म्हटला?
प्रमोद पाटील.
रोहित पाटील, प्रमोद पाटील.
प्रमोद पाटील. हां.
लाईट तिकडे गेली. तर दादा, हे किती महिन्यापूर्वी आलेलं बघायला तुम्ही रायबाला?
आता तरी 7-8 महिने झाले.
7-8 महिने झाले.
हो.
मग 7-8 महिन्यानंतर बैल किती फरक जाणवते?
लय भरपूर फरक आहे.
तेव्हा थोडासा कोसा दिसत होता.
थोडा थोडा कोसा होता त्यावेळी तिकडे दोनच होते तुमच्या.
आणि हां,
त्यानंतर सगळे
त्या ह्याच्या एकावरच झाली 5.
5.
ती शेड जन्माला आली तेव्हापासून नाद लागला. नाद नव्हता आपल्याला. आणि त्यात योगायोग गाईला गाई पण गाभती म्हटलं तुमच्या छोट्या पॅनगत म्हटलं खोंड झाली ठेवायचं. आणि तसं बोला फुलाला गाठ झाली, साहेब झाली आणि नाद लागला. अशी खोंड लई दिली ते आम्ही पहिली.
हा.
तेव्हा नादच नव्हता, उलट भीती वाटायची. एक 5-6 महिना झाला तरी बिया वाटायचं आम्हाला की नको ठेवायला, मारल ती करल ती करल. या क्षेत्रात पडल्यापासूनच पूर्ण भीती गेली. अय दीपक शेठ, रायबा शेठनं काय केलं आज? <laughs> असं मोठा नंदी असतो का मोठा, तसं त्याला चौघं पाच जण आत्ताच धरायला.
हा हा. नाही, व्यसन पाहिजे, कारण बिगर व्यसन ऐकणारच नाही. पाच त्यात भरपूर आहे, त्यामुळे व्यसन पाहिजे.
हा हा. तुला कुठला नंदी आवडतो रे या पाचीतला?
रायबा.
फक्त रायबा.
आणि कोणतं एक राहुल तो ह्यो आवडतो.
मथुर, राहुलबाईचा मथुर आणि रायबा.
मग तू
मथुरा बघायला गेलायस का नाही मग कधी? नाही, मुंबईतच आहे ना तुम्ही?
नाही.
मग ते पण मुंबईतच आहे की मथुर रे.
टाइम नसतो आम्हाला जायला.
हां हां.
मुंबईला वेळ नसतो, <laughs> गावी आल्यानंतर.
तर तुम्ही आत्ता यात्रेला आलेलं काय?
हो.
तुझं नाव काय रे?
स्वराज.
स्वराज.
हे गाय दाखवतो.
गाय पलीकडे आहे त्या. रायबाची आई कोण सांग बरं तू? हा, व्हिडिओ बघतोस ना का?
घसरशील तुम्ही चप्पल.
हा, ते नवीन कोण आली की जरा हे करते असे ह्याच्या. हा, नाही नाही, हा आपलं.
एडिटिंग कोण करतं तुमचं?
हा, मीच करतो.
एडिटिंग वगैरे कोण? हा.
मी मंडळीला पण शिकवले. आता मला वेळ नसला की तिला देतो एडिटिंग करायला.
मी पण म्हटलं युट्यूब चॅनल चालू करायचा, पण आपल्या गावाकडे जास्त आवडत नाही ना.
हा, करा की चालू. फॅमिली ब्लॉग करायचं, रेसिपी वगैरे.
हॅलो.
आमचं पहिलं रेस.
आता हे तिन्ही बी गाव आहेत ना, तिन्ही बी गाव आहेत.
हा होय, म्हणून तर त्या दोन जरा कमी करायला डोक्यात आहे.
गावाला.
हे आता समजा हिला जर झालं, ही जाती म्हणताय बघा सगळ्यात ही गाय, मग हिला जर खोंड झालं तर काय मग विषयच नाही.
हा,
तिला झालं तरी पण विषय नाही का, कारण की बाजीगंडच भरवल्या. आणि इकडं पण काय
मी आलो त्यावेळी कसा होता,
हो काय दादा बघायला तेव्हा रायबा शेट कसं होतं बघा, लय फरक पडला लय.
लय लय फरक पडला. ते आजोबा इथेच झोपलेले आणि मी तसंच त्यांना काय नव्हतं नव्हतं काय सुद्धा नव्हतं.
हां, तेव्हा मला ते शेड बीड काय नसेल बाहेर तिकडं.
हे काय बाजी आणि ही तिकडे होते, ते दोघे इथे होते.
हाय बर.
बसलेला होता, मी आल्या उठवला, नंतर मी फोटो काढला.
हां, बाजीत आणि बा किती पसारा झाला आता.
हे बघा, बघा आमचं
अहो गाई मस्त आहे की तुमची.
आता गाप गेले 2-3, 2-2.5 महिने झाले.
भरवले का सिमेस आहे?
सिरियस केलं सध्या, कारण एवढ्या अवकाळ आहे, थांबतच नाही.
हां, अवकाळच पाहिजे.
लय अवकाळ आहे, थांबतच नाही, थांबतच नाही.
मस्त आहे गाई.
आणि दुसरा माणूस आला का नाही की आता हे असे उभं राहिलेत ना चारी पायवर.
हां, <laughs> मग काय खोंड झाले हो?
आता हे जरा 2-3 महिने झाले ना की तुमचं खाद्य न्यायचं तिकडे.
हां, खोंड झाले हो काय मग विषयच नाही, ठेवणारच तिला.
मग आमचं बाळ गावालाच राहणार फोन झाला की.
रे
लॉकडाऊनमध्ये आम्ही फोन आणलेला ह्याच्यासाठी, इथं होतं 6 महिने.
हां हां, मथुर मथुर तयार करणार दुसरा. हा,
लय गड्याला लय नाद पाहिजे.
नाद लागला म्हणजे सुटायचा नाही बाबा.
आमचा मुंबईमुळे सुटला म्हणजे आम्ही तेच करत होतो.
तुम्ही म्हणजे एक हां
लहानपणापासून आमच्याकडे 2-2 बैल होती. आता या 5-6 वर्षात विकली.
ते बैल काय राधा
हा राहता राहता.
पाठीमाग लागते मारायला, माराय पाठीमाग लागते.
हा
आपलं कुत्रं कसं मागं लागतं का तसं मारायला लागतं माग.
हा हा.
होय होय,
तिला अजून खाद्य नाही चालू केलं.
राधाला नाही अजून दूध पित्या. जेव्हा दूध थांबल का नाही तेव्हा अजून वर्ष व्हायचं तिला.
किती महिन्याचे आता? किती कमी दिली का ती?
तर इथं चाललंय खाद्य कालवायचं. जसं की तुम्हाला तुमच्याबरोबर कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं की खाद्य बारीक करून कधी आला तुम्ही?
3 वाजता,
3 वाजता. आणि आता चाललंय मिक्स करायचं, म्हणजे रात्रीच्या पहाटे.
कुठल्या 3 वाजता सकाळच्या.
आणि आता गुळ बारीक करायचं चाललंय, सगळं मिक्स करायचं.
पोरं पाहिजे दादा.
आणि असा ढीग लावलाय आणि अजून तेवढा ढीग आहे. आता हे सगळं एकत्र करणार ते आणि मग त्यात गुळ वगैरे घालून मिक्स करून डबल ठिकी भरून ठेवायची. कारण भरपूर फोन आलेत, भरपूर फोन आलेत.
आणि हा काय हे खाद्य आपलं असं आहे बघा, घरगुती सगळं.
घरगुती.
आता एक होत आहे गुळाचा गुळ.
हो, 2 पोती गुळ, मीठ, सगळं आपलं मिक्स असतंय. आपल्या ह्या खाद्यात काहीच मिक्स करायचं नाही बाहेरचं, सगळं नुसतं न्यायचं, मिक्स पाणी घालायचं आणि ठेवायचं. एक दादा मागच्याच खाद्य न्यायला आलं तर ती काय करत होतात आणि खपरी घालत होतो वरनं.
यात खाद्यात हे नाही कपडे नव्हतं गवाट्टा
गवाट्टा घालत होतं आणि खपरी पेंड पण. म्हणजे काही घालू नका, कारण आपल्या खाद्यात सगळंच आधीच मिक्स असतं.
आणि हो, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही चालू करायचा बिझनेस मोठा, तर आपल्याला प्रतिसाद मिळेल का?
हा. चांगला.
चांगला, कारण की इथं तर आता भरपूर मिळतोय.
आणि ज्यांना ज्यांना आपलं खाद्य पाहिजे त्यांनी त्यांनी तिथल्या होल म्हणजे जे खाद्य विक्रेता दुकानदार आहेत त्यांना विचारा की त्यांचं घेताय काय खाद्य असं तसं.
कारण की आम्ही लवकरच आता सुरुवात करणार आहे.
हो
आणि माणूस पण बघून ठेवलाय.
होय. आणि हिथं असणार आहेत भैया, मॅनेजर आहेत आता,
होय.
प्रमोशन.
मॅनेजर प्रमोशन झालंय, असिस्ट करणार आहेत आत्ता तरी. होय नाही, असिस्टंट होणार आहे ना आता तुम्ही भैयांचं. परत गुरु म्हणते ती, गुरुदेव <laughs> भैया गुरुदेव आहेत.
ते ठेवतो ना, ह्याला ते ठेवतो आम्ही.
आ कुणाचा?
त्याला ते ठेवतो. त्याला गुरु रस्ता आहे का?
भैयांचा? हा,
ते काय ते गुरु काय गुरुपौर्णिमेला
गुरुपौर्णिमेला.
गुरुपौर्णिमेला. हा, गुरु म्हणून.
बाया ठेवलं तुम्ही
आता त्याचं वैजन ठेवत नव्हती गुरुपौर्णिमेला.
खरं खरं भैया का?
होय, खरं शपथ.
सगळ्याचा गुरु आहे इकडे.
ट्रेन तिथं झाली सगळी तरी.
ट्रेन.
नाही, खरं खरंच ठेवलं.
एका एक एका एक घाल गुंडाळा मारायला
भरायला लागला.
कशाला
तर बघा भैया गुरुदेव आहे ती खरोखर, आणि आता गुरुदेवांची भक्ती पण करायला लागली. चालतंय, आता सगळं मिक्स करून होईल. किती वाजतील त्याला मिक्स व्हायला? 2-2.5 तास.
एवढे जण आहे, तास लागत.
तासभर नाही लागत, जास्तच की म्हणते मी, 2 तास.
तास 2 तास लागले. नाही बाबा, चालतं.
वजन करायचं वेळ लागतो.
वजन. हा,
नाही, आता काय करायचं, एवढी जण आहे, लगेच वजन करायचं, आता मारून टाकायचं साईड.
आधी सगळं तयार कर. अर्ध्या तास.
बसलाय बघा इथे गावात.
<laughs>
बसलाय म्हणजे तुम्हाला आधी अरे एक तर एक नाही करायचं तर
आता
काय करायला लागेल?
आवरा आवरा आवरा.
काय तास पडत काय?
नंबर ठेवाय नाही हो, नाही म्हणजे अशी नाही की बंद केली हो. चालू असताना नाही तेवढी नाही, तेवढी बंद केली पण ते.
तर गव्हाण करायची चाललेली, त्यामुळे खूप म्हणजे खूप घाण झालेली. आता सगळं लोटून घेतले, आता स्वच्छपैकी धुवून घेणार आहे. तर ही ड्युटी इकडचा इलाका सगळा मी घेतलेला, ह्यो एक आणि इकडची बाहेरची पण मला लागलीच घाण काढायची सगळी, लय घाण झालेली. आता ही चालली साफसफाई, खोऱ्यानं जरा लेवल करायला लागली. आता ही गव्हाण एक साफ करायची, ती जरा साफ करायची. हे ते कपाट होतं, ते कपाट काढले, ते कपाटावर कपाट इकडे ठेवणार आहे. हे सगळी स्वच्छता चालली आहे. आणि भैया शेटनं <clears throat> पलीकडची ड्युटी घेतली आहे, गोमातेची सेवा करायची चालली त्यांची. तर म्हणला मी पलीकडे आहे, तुम्ही अलीकडे थांबा. तर बघा काय करते. तिने पण धुतलेस होय? तर गोमाता धुवायचे चाललेत. आज सगळी स्वच्छताच चालू आहे हा. मी पण बाहेरचं सगळं काही करून घेतले, कपाट काढलं, कपाटावर कपाट ठेवा इकडं, मागणं जाताना लात बीत बसेल बी वाटतं रे. तेवढं कपाट नुसतं मला ठेवू लाग. म्हणजे एक एक प्रॉब्लेम असतो माहिती आहे का, माझा पण तो प्रॉब्लेम असतो. कुठलं जर काम करायला हातात घेतलं आता दुसरं कुठलं काम नवीनच निघालं तर लय झीड येते.
चला
4 दिवस झालं काय बाकी म्हणतोय काळे चालू आहे मग
होय, आणि तुतलं मी माश्या पण माश्यावर काहीतरी केलं बाय बाबा. ते आता एवढी स्वच्छता ठेवते आपण आणि माश्या ते माश्यामुळेच लय बेकार कंडिशन होती. बरं घेतो आवरून आता सगळं. हे मॅट पण धुवायचं आहेत आणि आपलं नंदी सगळं बाहेर काढलीत. होय, हां हां. आणि लारा शेटचा विषय एक कळाला आपल्याला. लारा शेट काय करते, ते बाहेर बांधलं की अजिबात वैरण खात नाहीत. मग आम्ही काल रात्री म्हटलं एक प्रयोग करून बघा. काल रात्री लारा शेटला घेतला शेडत, पगड वैरण टाकली हत्ती घास गाड्यात चाटून पुसून खाल्ल्या. मग आता काय करणार आहे, दुपारपर्यंत असं बाहेर ठेवायचा, एकट्याला जात घालायचा ह्या शेडत, म्हणजे आपलं वैरण तर खायला. आणि आता लागलं म्हणजे वैरण खायला लागले, पाक भरायला लागले. चला लारा शेटला नक्या करायचे, त्याच नक्या करायला लागली ती. इथलं घेतो आवरून भराभरा त्यावर.
ह्यांनी निघालेत गडबडीत.
इस्लाम ईश्वरपूर म्हणजे इस्लामपूर.
कुणीकडं हो? इस्लामपूरला. आणि काही गाडी बसून धड व्हिडिओ पण सगळ्या करायला झाल्या बहुतेक नक्या करून.
तर हो नाही झालेले, झाल्या बहुतेक.
नाही झाल्या, त्याला सोडला तर तो येईल पळत.
हे आता करायचं पडलेलं ते काय हे टाकलं दोरी टाकली.
ओ आणि तुम्ही जावा हो, रिझल्ट करून या. मी बांधल्यापासून पुढे जाणार.
मी सांगतो की दोन करते, मी सांगतो ते सांगतो कसं करायचं.
होय, तुम्ही शिकवताय. आणि या आपली 66 66 दावण वाघ काय एक नंबर पळाला पाडलं.
बाबा कसा पळाला का
तर भीती लय वाटते हो, काय सांगू तुम्हाला व्हिडिओ बघूनच. रायबा पिल्लू ओ ग, आता नाही. दोनदा वेनं बांधलंय बी. काय बाबऱ्या त्यात ब्रह्मा तिकडे आहेत बाजी. बाजीला तर इसनीलाच दावं बांधलंय. हो का कसा फूस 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 करायला लागलाय.
दिवाळी लावू नका त्याला, व्यायाम ते चालू करायला त्याला.
नाही करू दे व्यवस्थित जरा चांगलं करा. लय वाढले पसरले.
हा तो पण चांगला आहे.
रोहन.
हो
जरास.
मग काय पत्र्या मारा लागते काय?
नाही नाही, अजून काय माहित नाही आपल्याला.
लागलं तर लावाय, नाही तर लावाय नाही.
नाही मग हा रायबापेक्षा मऊ आहे ते जरा. रायबा दगडागत आहे.
बाज्या गेलंय मग.
त्या पाचवी नंदीत सगळ्यात मऊ नक्की भाजीच्या 2 नंबर तो आला आता.
सगळ्यात कठीण म्हणलं असं तर ब्रह्मा आणि बाबा.
नागुरी लय वाढली ते.
साहेबाला न्यायला टायराला.
आता
कसला फवारा बाहेर आला.
काय होतंय रा? ह्यो तिथनं सुटा बिटायचा नाही ना का? ए बाई, ओ माझं काही धाडच नाही इथं उभा राहून व्हिडिओ करायचा. ही असं बघा बघा कसा करतो.
काहीच नाही
ह्याला काय व्हायला लागले?
ते त्यासनी बघून लागला फुस करायला. तर ह्यांना काय करायचं चालले?
आता घ्या म्हणताय का आमचा करून पाहणार.
हा काय
आता घ्या म्हणताय आमचा करून पाहणार.
म्हणून म्हटलं आत घ्यायला माय माघारी. हा
ए बाई, ह्याच्या आवाजानंच कसं तर होतंय. ए काही पडणार आहे काय भैया?
डेरका लागला थोडा आहे. हे बघा का काय आलंय भाजी. हे भाजी काय झालंय? हा शांत हो. झाला बघा शांत. हा तर भाजी काय याची मस्ती चालली. आणि डेर काय बघतोय आता. काय का दोन्ही पाय नोकारतोय आता. काय झालं रे? हा काय वेगळाच आवाज काढत होता. आणि लारा शेटचा आता बऱ्यापैकी लाड बंद करणार आहे.
हो, ते काय झालं आता हे आपण दाखवलंय. नक्क्यास झाल्यावर सगळं शेअर करूया. मी जाते घरला.
तर हे लाराच्या नक्या करायला चालली द्या मस्तपैकी.
हा दाखवूया.
विष्णू मेडिकल
ही बघा लय नक्या वाढलेल्या. होय नक्या लय वाढलेल्या ना.
मला राहू दे.
केवढ्या?
तेव्हापासून वाट लागली.
हे बघा एवढे नक्या वाढले.
दोन बोट.
हे
मी जाते वर आणि जाऊन घरी व्हिडिओ तयार करते आणि सोडते. आत्ता सोडायचा आहे ना व्हिडिओ?
तो व्हिडिओ लवकर सोड, कारण की 3 वाजता जायचा बिनजोडला.
हा,
तसं काय नाही, बिनजोडच धरल्या ती आता कमिटी कुठली धरेल त्याच्याबरोबर आपण पळायचं.
आणि तुम्ही कुणीकडे निघालाय?
मी निघाला इस्लामपूरला, श्रीशेचा निकाल आहे आणि पोरगीनं आमच्या काय उजेड पाडलाय.
आणि ऍडमिशन पण करायचंय, बघून या. चालते, ठीक आहे, टाटा बाय बाय. मी जाते.
अरे सांग लारा नक्या टाकतोय.
मला नाही, मी जाते वर शेडमध्ये. धरा ही धरा.
हे बघा
झाले की
हो मी जाते. नाही बाई,
गाडा मालकीन
काय पण म्हणू नका.
बाजा जांगाव अंगाव जांगाव तिच्या.
आधी.
आज 2-3 गेले पळायला.
15 दिवसात डेर लागतोय तो. हा भैया 15 दिवसात डिरकल.
तर आणले ना पेन पेन आणले ना.
आता थोडा आवाज आला. हा आणली
माणसागत पाय झालं.
कसलं भारी पाय दिसायला लागली बघा घेच. हा त्याला बघ किती जाता टायर पवनी कांबळ
कांबळ आहे का बघा.
टायर बियर वाढाय टायमाला फोन करा बरं का सुलतानला पण.
लावायची पवनीला काय
नव आधी जरा व्यायाम तर घेतो जरा.
टायराला आणा की उद्या, उद्या चालवणार आहे
टायर बियर टाक्या.
उद्या आम्ही चालू.
झाले ना सुलतान, झाले का टायर बियर?
साहेबांचं बाबा. विवाह साहेबांच्या लय अपेक्षा आहे त्या.
होय.
कालच्या जापा बघून आम्ही म्हटलं हाय हाय चार पाय टाकतोय अंतराय टाकून दिला काय पण का वाढले त्याच्या.
तिकडे काय बाय सेकंद पोहोचलो का?
एक ड्रायव्हर नाही रे, ड्रायव्हर नसतो रे गाडी तसल्या ह्याच्यात,
हां, माहिती आहे ते मागणं.
म्हणून त्याला जरा आपले तर जरा रुटीनवर लागाय महिनाभर.
जरा वातावरण जरा सूट झालं पाहिजे.
बाजूची दोघा गाडी असली पळणार आहे, कारण दोघांची जपा जरा सेम वाटते ते.
कासरा सोडून कुठं कासरा तू आज्या थांबायचा नाही. कासरा सोडून पाय थांबले.
येसन दारा येसन दारा येसन धरली काय करत नाही तो.
हां, तेवढा टाका भैया.
लारा
चित्रावर चालू म्हणलं का
भैया डायरेक्ट जाऊ दे आता शिडत.
मग गाठ काढतो शिंगाला काढून.
लाईट आली काय? राहू दे ह्याच्यापुरतं मॅट टाक आणि साहेबांनी वैरण बिरण टाक.
त्याला दुखायला लागलं काय?
त्या दोन तीन
अपरा.
हां
जवळ जरा.
थांब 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 धरतो येसन.
नाही
कोण भ्या सगळं मोडलंय बघ, एकाचा भ्या भ्या वाटतंय आपल्याला.
बाजा राय बस बघ.
रायबा काय रायबाचं बाजाचं नाही एवढं.
ते बाजाला काल पण गेला नाही पळून.
ते कचरा मागं टाका. तसंच माग नुसता चरा माग.
येसन झाल्यास का भैया? नाही तेवढं तसा लय शांत आहे.
मी जरा पण होता तिथं लिव.
इद्राबाना पब्लिक आलं की तेवढं. तर लाराची नाक्या केली त्या. लारा तर उद्यापासून असा टायराला चालणार बघा इथं. भैया याला खाद्य 2 टाईम बघ आणि बाकीच्या नुसतं एक टाईम ठेवायचं, कारण वैरण आता चांगली आहे आपली तोपर्यंत. हा हे जरा तब्येत उद्या बाजार वळवा मागे. हे होय लागा लय फरक पडला आहे हाय का? हा नक्की केली म्हणजे व्यवस्थित पाय पडायला लागलीत. गाड्याचं पळच वेगळा आहे बरं का. बाजाला का दोन्ही पायानो
हा चौरास दिसत.
बाहेर काय ते नव बाज्या दोन्ही पायानो करतोय लागा आता. भेल म्हणणार मला पण पाडते ती काय आता.
माझ्या गेलाय त्यो त्यो
होय रायबा
त्यानं पाय अडकून घेतला.
मैदानात म्हणजे 3 वाजता बिनजोड. हो म्हणजे मी आज होतो बाजीला, तर बाजीला नको म्हणजे फेरा देऊया आणि 2-3 ब्रह्मालाच घेऊन जायचं. तर शेटने हो पाय अडकवला नव्हता रायबान. नक्की वाली आली ती नक्की करायला लागलो लाराच्या.
हां हां, ते बिनजोड आहे हो, म्हणजे आपलं लय मोठं नाही मैदान, हलकंच आहे. नाही नाही नाही, चालतं, मी करतो व्हिडिओ आणि शेअर करतोय. हां.
फिरलाय की.
यायला घ्या तुम्ही. हा नाही, चला. पाणी
पाणी चालू झालं म्हणजे.
कसे आहे बघ. 66 66 6 6 6, 5 वेळा झाले. अजून एक घेतलं की 66 66. नाही नाही, 4 वेळा झाले. हां बरोबर. <laughs> 66 66 66 करे काय? हा, कशी झाली स्वच्छता? हा.